करमाळा पोलीस ठाण्याच्या पथकानं एका इस्माला ताब्यात घेऊन त्याच्याकडून 50,000 रुपयाचं गावठी पिस्तूल आणि 2 जिवंत राऊंड जप्त केले.
याबाबत हकीकत अशी, दिनांक 26 सप्टेंबर रोजी नवरात्रोत्सवाच्या अनुषंगानं करमाळा शहरात पेट्रोलिंग करत असताना मौलाली माळ करमाळा इथं एक इसम कमरेला पिस्तूल लावून संशयास्पद स्थितीत फिरत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. यानुसार करमाळा पोलीस ठाण्याच्या पथकानं मौलाली माळ करमाळा इथं जाऊन बराच वेळ शोध घेतल्यानंतर अंधारात एका लाईटच्या खांबाच्या उजेडात एक इसम संशयितरित्या फिरत असताना दिसून आला. पथकाला पाहताच तो पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना पथकातील पोलिसांनी त्याला जागीच पकडलं. त्याचं नाव अमीन रशीद शेख, वय 33, राहणार मौलाली माळ करमाळा असं असल्याचं त्यानं सांगितलं. त्यानंतर त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडं एक गावठी बनावटीचं पिस्तूल, 2 पितळी धातूचे जिवंत राऊंड असा एकूण 50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. तो जप्त करण्यात आला. तर पोलीस कॉन्स्टेबल अर्जुन गोसावी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार करमाळा पोलीस ठाण्यात अमीन बेग याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास police head constable Ajit Ubale हे करत आहेत.
20/9/2025 रोजी आम्ही नवरात्र उत्सवानिमित्ताने करमाळा शहरामध्ये पेट्रोलिंग करत असताना आमच्या डीबीचे पोलीस कॉन्स्टेबल अर्जुन गोसावी यांना अशी माहिती मिळाली की एक व्यक्ती मौलालीमाळ परिसरामध्ये कमरेला अवैध असं अग्निशस्त्र किंवा पिस्टल ठेवून पिस्टल कमरेस लावून तो फिरत आहे. सदरची माहिती मिळाल्यावर सर्व जाऊन जाऊन तिथं आम्ही सापळा लावला. सदर आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात घेतल्यानंतर आरोपीकडे चौकशी केली असता त्याने त्याचं नाव अमीन रशीद बेग, वय 33, राहणार मौलालीमाळ करमाळा असं सांगितलेलं आहे. सदर आरोपीच्या ताब्यातून एक 50,000 रुपये किमतीचं अवैध असं अग्निशस्त्र पिस्टल आणि त्याचप्रमाणे 2 जिवंत राऊंड पकडण्यात आलेले आहेत. सदर आरोपीवरती यापूर्वीही एक दरोड्याचा प्रयत्नाचा आणि एक NDPSचा म्हणजे गांजा बाळगल्याचा गुन्हा दाखल आहे. त्याचप्रमाणे एक मारामारीचा देखील त्याच्यावरती गुन्हा दाखल आहे. सदरबाबत आम्ही करमाळा पोलीस ठाणे येथे 787/2025 भारतीय शस्त्र अधिनियम कलम 325 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.
ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अंजना कृष्णा VS, Karmala police ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Ajit Ubale, police Naik Manish Pawar, Vaibhav Thengil, police constable Raviraj Gatkul, Milind Dahihande, Arjun Gosavi, Yogesh Yewale, Samadhan Bharate, Amol Randil, Ganesh Khote तसंच सायबर पोलीस ठाण्याकडील police head constable Venkatesh More यांनी बजावली.